नमो बुद्धाय. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बुद्ध आणि त्यांचा धम्म हे आज पुस्तक आपण वाचन करणार आहे. त्या पुस्तकामधलं 12वा भाग आपण वाचन करणार आहे. त्याच्या अगोदर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चला बघूया बुद्ध आणि त्याचा धम्म 12वा पाठमध्ये. 12वा पाठमध्ये राजपुत्रांचे महामंत्रास उत्तर. पवित्र परंपरेने समर्थिलेली व योग्य वाटणारे महामंत्रांची ही वचने ऐकून मग गर्जनेसारख्या आपल्या आवाजात राजपुत्राने उत्तर दिले, माझ्याबद्दलचा स्नेहभाव व्यक्त करणारी तुझी ही भाषा तुला योग्यच आहे. परंतु माझ्यासंबंधी तुझी चुकी कुठे होत आहे हे मी तुला पटवून देईन. मी ऐहिक विषयाची अवहेलना करीत नाही. सर्व मानव मात्र त्यात गुरफटलेले आहेत हे मला माहीत आहे. पण हे जग अनित्य आहे याची जाणीव असल्यामुळे माझं मन त्याच्यात रमत नाही. यद्यपि हे स्त्रीसौंदर्य कायम राहिले तरीसुद्धा विषयोपभोगाचा आनंद मानून राहणारे सूत्र माणसाला शोभणारे नाही. आणि जरी तुम्ही म्हणत असलात की थोर थोर महात्मे सुद्धा विषयवासनेला बळी पडले तरी त्यांच्या त्या उदाहरणाला भुलू नकोस, कारण त्यामुळे शेवटी त्यांचा नाशच झालेला आहे. जिथे सर्वनाश आहे किंवा जिथे ऐहिक विषयांचा मोह आहे अथवा जिथे आत्मसंयमाचा अभाव आहे, अशा ठिकाणी खरीखुरी महात्मता असूच शकत नाही. आणि स्त्रियांशी वरकरणी प्रेम करून वागावे असे जेव्हा तू म्हणतोस तेव्हा ते वरकरणी प्रेम जरी आदरपूर्ण असले तरी मला त्याची गोड वाटत नाही. जिथे खरेपणा नसेल तिथे स्त्रीची इच्छापूर्ती करणार तरीही मला मुळीच आवडणार नाही. जर संयोग मनापासून व नैसर्गिक नसेल तर त्या संयोगाचा धिक्कार असो असेच मी म्हणेन. मन विषयाधीन झाले असेल, मिथ्यात्वावर विश्वास ठेवणारे असेल, विषयवस्तूंचे दोष न पाहणारे असेल तर मग अशी वचना करून घेण्यात काय अर्थ आहे?
आणि विषयवासनेस बळी जर एकमेकांना फसवणूक करू लागले तर ते पुरुष आणि त्या स्त्रिया एकमेकांकडे पाहण्यासही अपात्र आहे, असे नाही का? या गोष्टी अशा असल्यामुळे मला खात्री आहे की अशा नीच वेश्याभोगाच्या कुकर्माकडे तू मला नेणार आहेस. राजपुत्राच्या या दुष्ट संकल्पाने उदयी निवृत्त झाला आणि त्यांनी ही सर्व हकीकत त्यांच्या पित्याला राजा शुद्धोदनास निवेदन केले. आपल्या पुत्राचे मन सर्व प्रकारे विषयभोगापासून महावृत्त असणारे जेव्हा शुद्धोधनाला समजले तेव्हा त्यांना त्यासंबंधी रात्री झोप लागली नाही. युद्धात बाण रुतलेल्या हत्तीसारखे तो हिवत झाला. राजपुत्र सिद्धार्थाला भोगमय जीवनाच्या सुखाकडे आकर्षित करण्याचा मार्ग शोधण्यासाठी व आपल्या जीवनाला ज्या प्रकारचे कलाटणी तो देण्यास संभव होता त्यापासून त्याला प्रवृत्त करण्यासाठी राजा शुद्धोधनाने आपल्या मंत्र्यांसह विचार करण्यात पुष्कळ वेळ खर्च केला. पण आतापर्यंत योजलेल्या उपायाखेरीज दुसरा कोणताही उपाय त्यांना सुचला नाही. आणि ज्या पुष्पमाला आणि अलंकार व्यर्थ ठरले, ज्यांचे हावभाव व लाडीगोडी निष्फळ ठरली, अशा आपल्या रतिभाव हृदयात लपवून ठेवलेले त्या युवतीने ते अश्रुपूर्ण विसर्जित करण्यात आले. हा आपला 12वा भाग पूर्ण झाला आहे. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि माझा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. आणि माझं काय त्याच्यामध्ये चुकलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा, मी त्याच्यावर हे करेन. नमो बुद्धाय. सगळ्यांचं मंगल हो, हेच बुद्धाचरणी मी प्रार्थना करते.